लोकसभेची 2024ची इलेक्शन लागलेली आहे.
बरोबर.
अमोल कोल्हे विरुद्ध खासदार माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचा सामना आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर माझा प्रश्न तुम्हाला असा आहे की 5 वर्षातील अमोल कोल्हे यांच्या कामगिरीवर तुम्ही समाधानी आहात का?
बिलकुल नाही.
याच्या मागची कारणं नेमकी?
अमोल कोल्हे हा आपल्या तालुक्यामध्ये आलाच नाही, आमच्या गावात आला नाही आणि अमोल कोल्हे यांनी एकही काम आमच्या गावात दिलं नाही. आणि अमोल कोल्हे यांनी कोणत्याही तालुक्यामध्ये असं कोणतंही भरीव असं काम केलेलं नाही. त्याच्यामुळं आम्ही आता ज्यावेळी आढळरावला मतदान सगळं गाव करणार.
तुम्ही म्हणताय कोणतं काम केलं नाही. त्यांचा असा दावा आहे की 19,500 कोटी रुपयाची कामं शिरूर मतदारसंघात मी गेल्या 5 वर्षात केलेली आहेत.
तो सगळा खोटा दावा आहे त्यांचा. एकही रुपयाचं आम्हाला काम जनतेला दिसत नाही. त्यांच्या त्यांच्या तोंडात ते बोलत असेल 19,000 ज्यावेळी 40,000 कोटी म्हणतील ते, तो मुद्दा नाही, पण जनतेला काय दिसत नाही. जनतेला जर 19,000 कोटीचं जर त्यांनी काम केलं असेल तर चाकणचा ट्रॅफिकचा मुद्दा का त्यांना सोडायचा नाही 5 वर्षात?
Khed bypass, Chakan bypass, Manchar bypass, Alephata bypass ही कामं माझ्याच काळात मी पूर्ण केली, ते प्रश्न मी सोडवले असं त्यांचं म्हणणं आहे.
5 वर्षापूर्वी आढळरावने त्या बायपासला काम फक्त पैशाअभावी टेंडरअभावी राहिलं होतं, नाही तर ते काम आढळरावनेच का मंजूर केलेलं आहे, आढळरावनेच काम केलेलं आहे. तो रस्ता झाला होता, फक्त बायपास राहिला होता, निमशिम काम झालं होतं आढळरावच्या काळात. आणि आढळरावच्या काळातून निमशिम काम राहिलेलं काम फक्त त्यांच्या काळात झालेलं, म्हणजे त्यांनी मंजूर नाही केलेलं ते काम.
बैलगाडा शर्यत मी चालू करणार असं 2019ला त्यांनी जनतेला शब्द दिला होता आणि तो शब्द त्यांचं असं म्हणणं आहे का मी पूर्ण केला आहे अमोल कोल्हेंचं.
अजिबात नाही. दादांनी ना जवळजवळ स्वतःचे पैसे घालून कोर्टात केस जिंकले, कोर्टातून जवळजवळ सगळ्या बैलगाडा संघटनांना घेऊन दिल्लीपर्यंत कोर्ट कचेऱ्या केल्या. हे आढळरावांनी भरपूर गाड्यावाल्यांसाठी काम केलेलं आहे. अमोल कोल्हे यांनी फक्त त्या टायमामध्ये सरकारमध्ये त्याचं मंजुरी भेटली म्हणून अमोल कोल्हे त्याच्यावर त्यांनी उड्या मारल्या, नाही तर अमोल कोल्हे यांनी एक मिनिटाचं सुद्धा त्याच्यावर काम केलेलं नाही.
4-5 महिन्यापूर्वी आळेफाट्याला कांदा आंदोलन झालं. संसदेत कांद्याचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न हे अमोल कोल्हे यांनी प्रभावीपणे मांडलेले दिसत आहेत. यावर तुमचं मत काय?
का प्रश्न मांडले त्यांनी, पण बाजार कुठं वाढला आहे? हां, बाजार वाढलाच नाही ना. प्रश्न मांडले पण त्याच्यावर काय असर पडला का काही? कांद्याच्या याच्यावर त्यांनी बोलले तिथं संसदेमध्ये, पण त्याचं काय काही परिणाम झाला का सांगा ना तुम्ही? परिणाम झाला का अजिबात? आणि आळ्या फाट्याचं आंदोलन झालं, बघितलं त्यांनी, त्याच्या पण वर 20-25 माणसं आणि आंदोलन केलं, काय त्याचा फरक झाला का? काही झाला नाही फरक. कांद्याला बाजार शेवट पडलेले होते. मग आता कांदा 180 रुपये खपात्यात. आता तो काही का अमोल कोल्हे नाही का आंदोलन केलेलं आहे का? आता काय 180 ह्या टायमाला कांदा 60-70 रुपये खपत असतात आणि ह्याच महिन्यामध्ये कांदा आता तर 180 रुपये. तर कांद्याचा प्रश्न असा आहे, उत्पादन आणि खप याच्यावर असते. हे काय सरकारच्या मनावर काही नाही, सरकारच्या धोरणावर काही नाही. फक्त आहे ना आपल्या शेतकऱ्यांचं जास्त उत्पादन झालं बाजार पडणार, कमी उत्पादन झालं बाजार. यंदा कमी कमी उत्पादन आहे तर बाजार वाढलेला आहे.
एक शेतकरी म्हणून तुम्ही मोदी सरकारच्या 5 वर्षातील कामगिरीवर समाधानी आहात?
एकदम समाधानी. मोदी सरकार आपल्या भारताला परत पंतप्रधान होणार नाही असा माणूस आहे तो. एक नंबर खपक्या माणूस आहे. त्याच्या बाहेरच्या देशात त्यांचं वचक आहे. आणि ते आता बघितल्यापैकी इथून मागलं म्या 40 वर्षाच्या राजकारणामध्ये म्या बरेच पंतप्रधान पाहिले, पण यांच्यासारखा पंतप्रधान असा म्या पाहिला नाही. त्यांच्याकडे काम करण्याची धमक आहे.
काल निमगाव साव्यामध्ये अमोल कोल्हे आलेले होते. येथील स्थानिक नागरिकांशी चर्चा केल्यानंतर असं समजतंय की त्यांच्या कालच्या सभेला मोठा प्रतिसाद नागरिकांकडून भेटलाय.
काहीच नाही, ते सकाळचा वेळ होती आमची, त्यावेळी आढळराव आले त्यावेळी दुपारची 2-3ची वेळ होती. दुपारच्या 3च्या वेळ उन्हाचा टाईम आहे, कुणी थांबत नाही. सकाळच्या बारी गावात लोक मजा बघा येतात. तो एक हिरो आहे, काय याच्यामध्ये नाटकामध्ये सेलिब्रिटी काम करतो, त्याच्यामुळे लोक बघायला जातात.
सेलिब्रिटी.
त्याला बघायला जाऊन काय लोकांची काय माग आले त्यानंतर निराळी चर्चा असते, त्यांना काय करायचं नाही. इथं स्थानिक लेवलला काय त्यांना करायचं नाही.
तुम्ही अमोल कोल्हेंच्या 5 वर्षातील कामगिरीवर अजिबात समाधानी नाहीत?
अजिबात नाही समाधानी. मागल्या 5 वर्षात अमोल कोल्हेला आम्ही आहे ना स्वतः 10-10, 15-15 दिवस वेळ देऊन निवडून आणायचा प्रयत्न केला, निवडून आले, पण त्यांनी फार पूर्ण आमची निराशा करून टाकली. काहीच गावात अमोल कोल्हेंचं काम केलं होतं मागल्या वेळी, आताच्या वेळी अमोल कोल्हेंचं काम केलं होतं आम्ही आढळराव.
मागच्या वेळेस तुम्ही अमोल कोल्हेंचं काम केलं होतं? तुमचा पक्ष नेमका कोणता?
आम्ही राष्ट्रवादीचे,
राष्ट्रवादीचे. म्हणजे आता तुम्ही अजितदादा गटात आहेत.
अजितदादा गटात.
आपण वेळात वेळ काढून आपल्या शिवशासन या यूट्यूब चॅनलला माहिती दिली त्याबद्दल चॅनलच्या वतीने मी आपले मनापासून आभार मानतो. धन्यवाद.